आता शे शेतकऱ्यांचं जर पाहिलं तर आपण पाच महिन्यापासून पाहतोय की त्यांचा विरोध आहेच आहे आणि हा विरोध बघून निश्चितच महाविकास ठरवलं की शेतकऱ्यांची बाजू घ्यायची शेतकऱ्यांचं हित पाहायचं आणि त्यांनी म्हणून निवडणुकीमध्ये या शक्ती महामार्गाच्या विरोधात त्यांनी बा आ, बोललेच पण त्याच दरम्यान माहीत नाही त्यांचा महाविकास हा युतीचा काय विचार होता पण त्यांनी निवडणुकीच्या कार्यात तरी याच्याबद्दल काही उल्लेख केला नाही उलट त्याला समर्थ त्याचं समर्थन केलं आणि आत्ता सगळं बघून सगळं चित्र बघून त्यांचे विचार कदाचित बदलले असले तर चांगला आहे <laughs> <भाई लें। laughs> विरोधात होत असलेल्या या मूर्तीला पाठिंबा देण्यात देण्यासाठी आज उपस्थित आदरणीय श्रीमंत छत्रपती आमच्या इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीतील आमचे सर्व प्रमुख नेते आपल्या सगळ्यांनाच माहिती की महाराष्ट्रामध्ये हा जवळजवळ नागपूरपासून गोव्यापर्यंत जाणारा हा महामार्ग हा बारा जिल्ह्यातून हा महामार्ग जातोय आठशे दोन किलोमीटरची लांबी आणि यासाठी सरकारनं जो शहाऐंशी हजार कोटी रुपये खर्च करायचा आणि दुसऱ्या बाजूला त्याचा उल्लेख आदरणीय देवणे साहेबांनी आता त्यांच्या भाषणामध्ये केला की या बारा जिल्ह्यामध्ये सत्तावीस हजार पाचशे एकर पिकाऊ जमीन ही आमच्या शेतकरी बंधूंची या ठिकाणी जाते आणि विशा हा महामार्ग कोल्हापूरमधून जातोय आज खऱ्या अर्थानं आपण बघितलं तर एखादा प्रकल्प व्हावा किंवा महामार्ग होण्यासाठी अनेक निवेदन लोक करत असतात पण असं कुठलेही निवेदन आम्हाला सगळ्यांना दिसलं नाही जिथं हा महामार्ग पूर्ण करावा किंवा महामार्ग करावा अशा पद्धतीचे निवेदन आज लोकांच्याकडनं आलेलं नाही त्याचा उल्लेख देवणे साहेबांनी केला की नागपूरपासून कोल्हापूरला येण्यासाठी अनेक मार्ग आहेत आज जे शक्तीपीठ आपण बोलतो शक्तीपीठला जाण्यासाठी अनेक मार्गामध्ये मार्गावरून जाण्याचं या ठिकाणी येतं कोल्हापूरला अंबाबाईचं दर्शन असेल ज्योतिबाचं दर्शन असेल अशा अनेक शक्तीपीठला जाण्यासाठी हे सगळे मार्ग आहेत आणि मग एवढी चांगली कनेक्टिव्हिटी असताना देखील हा शक्तीपीठ महामार्ग का आणि सरकारला हा आमचा प्रश्न आहे की एवढा आटाच का आज ज्या पद्धतीनं आमच्या अनेक शेतकऱ्या बंधूंची जागा आज यामध्ये जाते विशेषतः माझा कोल्हापूर दक्षिण मतदारसंघाचा विचार केला तर जवळजवळ दहा गावं ही माझ्या मतदारसंघामध्ये या महामार्ग महामार्ग तिथून जातात आणि मग खऱ्या अर्थानं हे सगळ्या गावाचा विरोध आज निश्चितपणे हामा सगळ्यांचा आहे दुसऱ्या बाजूला आज इंडिया आता आपल्या महाराष्ट्रातून शक्तीपीठ नावाचा एक महामार्ग शासनाने सुरू करायचा विचार केलेला आहे आणि हा महामार्ग नागपूर ते गोवा असा जातो आहे आठशे पन्नास आठ आठशे पाच किलोमीटर आणि त्यासाठी सत्तावीस हजार हेक्टर शेतकऱ्यांची जमीन घ्याय घ्यायचा विचार त्यांचा दिस दिसतोय खर्चही त्याच्यावर शहाऐंशी हजार सत्याऐंशी हजार कोट एवढा होणार आहे असा त्यांचा विचार आहे आणि पण प्रश्न हा आपल्या सर्वांच्या पुढे आ, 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 आ आहे की ह्या महा मार्गाची आवश्यकता काय नागपूर ते गोवा जाण्यासाठी आत्तासुद्धा अन अन रस्ते आहेत आणि ते चांगले डेव्हलप झाले पाहिजे ते त्याचा विकास झाला पाहिजे आणि अशा दुसऱ्या मार्गाचा आवश्यकता नाही असं पूर्ण इंडिया आघाडीच्या नेत्यांना महाविकास आघाडीच्या नेत्यांना आणि शेतकऱ्यांना आणि विविध पक्षांना असं वाटतं आहे की या महामार्गाची बिलकुल आवश्यकता नाही कारण एवढी जमीनची जाणार की आत्ताच सा, सांगितल्याप्रमाणे त्यातना जो मोबदला जरी आला चांगला असं आपण समजलं तरी तो शिल्लक राहणार नाही कोणाच्या हातात तो आपण खर्च करून टाकणार शेतकऱ्यांकडे पैसा या स या तऱ्हेने आला तर लगेच खर्चही होऊन जातो आहे आणि जमीन जर राहिली तर आपलं कार्य दैनंदिन काम कार्य हे नेहमीच चालू राहतं आहे बेकार ते होत नाहीत या याच्यामध्ये बेकारीसुद्धा वा वाढण्याची शक्यता आनी आ, कोनी होटेल आ, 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 आहे आणखीन अनेक मागं आणि त्यामध्ये काही कोणी हॉटेल वगैरे करायचे असा प्रश्न आणला तरी तिथं अडचणीच आहे ते अनेक जमिनी आणि त्याच्यामध्ये जातील इंडस्ट्रीयल कामांच्यामध्ये जातील इंडस्ट्रीयल झोन्स आपले आता तयार आहेतच आहेत त्यामध्येच इंडस्ट्री अजून चांगली चालली पाहिजे असा दृष्टिकोन सगळ्यांनी ठेवला पाहिजे म्हणूनच शेतकरी आणि महाविकास आघाडी या स सर्वांनी मिळून हे ठरवलं आहे की अठरा जूनला या एक मोर्चा काढून या महाविकास महामार्गाला विरोध करायचा ज्याचं नाव शक्तीपीठ आहे त्याचं नावसुद्धा का दिलं हे साधारण समजत नाही तरी शक्ती कोणाची वाढणार असा मोठा प्रश्न आत्ताच निर्माण झालेला आहे जनतेची श शक्ती जर वाढणार नसतील तर हा महामार्ग कशासाठी हा मोठा प्रश्न आहे तर, तर म्हणूनच आज सर्वांनी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीने ठरवलं की ह्या महामा मार्गाला विरोध करायचा आणि तो अठरा तारखेला आपल्याला दिसून येईल आत्ताच सर सहभागी झालोय आणि दोन चार महिन्यापासून आपण पाहिलं तर त्यात सहभागी आहेत आहे असल जेणे जेणे सरकारमध्ये आहेत जेणे जेनी, जेनी भूमिका घेतलेली आहे त्यातकरून या कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या तालुक्यातून सगळ्यात जास्त जमीन जातात आदरणीय संजय बाबा घाडगे या ठिकाणी या आंदोलनाचे प्रवक्ते आहेत तर या वेळेला बाकीचं सगळं वर्तमानपत्रातलं करण्यापेक्षा जे राज्यकर्ते त्यांनी हिंमत असेल तर हा महामार्ग रद्द करावा असे आमची मी या ठिकाणी माझं प्रास्ताविक बोलतो आणि थांबतो